शिंगणापूर फाटा येथील बौद्ध समाजातील हिस्सेदारांच्या खाजगी शेत जमिनीत रस्त्यासाठी बेकायदेशीर खडीकरण झाल्याच्या विरोधात शेतमालकांनी तक्रार केली होती. या तक्रारीची चौकशी करण्यासाठी आज करवीरचे गट विकास अधिकारी संदीप भंडारे यांनी प्रत्यक्ष जागेवर येऊन पाहणी केली. येथील गट क्रमांक 113, 95 आणि 96 मधील हिस्सेदारांनी आपल्या शेतजमिनीतील अतिक्रमण काढण्यासाठी मोजणीसाठी पैसे भरले आहेत. येथे शासकीय रेकॉर्डवर रस्ता असल्याची नोंद नसतानाही बौद्ध समाजाकडून मोजणी पूर्ण झाल्यानंतर आणि अतिक्रमण हटवल्यानंतर रस्त्यासाठी सकारात्मक भूमिका घेतली होती. मात्र गेल्या आठवड्यात गावातील राजकीय नेत्यांकडून परस्पर येथे रस्त्यासाठी बेकायदेशीर खडीकरण करायला सुरुवात केली. त्यामुळे संतप्त जमीन मालकांनी याविरोधात कारवाईसाठी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे तक्रार केली. या तक्रारीनुसार आज गट विकास अधिकारी संदीप भंडारे यांनी प्रत्यक्ष ठिकाणी भेट देऊन वस्तुस्थितीची पाहणी केली. दरम्यान ग्रामपंचायत सरपंच यांच्याकडून सदरचे खडीकरण अनावधानाने झाले असून यापुढे असा प्रकार होणार नाही असे लेखी पत्र दिले आहे. या सर्व प्रकारावर ग्रामपंचायत कार्यालयात चर्चा झाल्यानंतर वस्तुनिष्ठ अहवाल सादर करण्याचे आश्वासन गट विकास अधिकारी संदीप भंडारे यांनी तक्रारदारांना दिले आहे. BPNसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.